नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेले सुंदर असे कानातले कसे बनवायचे बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. हे कानातले तुम्ही आता संक्रांतीला वाण म्हणून पण देऊ शकता, अगदी सोपे आणि स्वस्त आहेत. तर आपल्याला हे बनवण्यासाठी लागणार आहे तर गोल्डन कलरची तार लागणार आहे आणि हुक लागणार आहेत कानातलेची आपल्याला, आणि पांढरे मोती लागणार आहेत 5 नंबरचे, आणि ही लाल कलरचा कुंदन लागणार आहे आपल्याला. तर चला आपण बनवूया. तर सुरुवातीला आपण ही तार घेतलेली आहे आणि खालच्या बाजूनी थोडासा बेंड करून घ्यायचं आहे, हुकसारखं करून घ्यायचं आहे आपण. आणि आता ह्या तारेमध्ये आपण एकूण 30 ते 31 मोती ओवून घेणार आहोत. आता आपण मोती ओवून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण इथं 31 मोती घेतलेले आहेत, म्हणजे जो कानातला आपण बनवायचा आहे तो अगदी व्यवस्थित राऊंडमध्ये चांगला होईल. तसे आपण ह्याच्यामध्ये 31 मोती ओवून घेतलेले आहेत. आता हे आपण ओवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता इथं आपण वायरची कट करायची, तो तार घेतली होती ती कट करायची, थोडी जागा सोडायची आणि कट करून घ्यायचं आहे आपण इथं. आता हे कानातल्याचं जे हुक आहे ते हुक आपण ह्याच्यामध्ये अडकून घेऊया. अडकून घेतल्यानंतर आता जी दुसरी वायर राहते ती खालच्या मोतीमध्ये आपण बेंड करून घ्यायची, अशी थोडी वाकून, आणि त्या मोतीमध्ये घालायची वायर ती अशी, म्हणजे आपल्याला जे हुक बनवायचं आहे ते व्यवस्थित बनेल, मोती निघणार नाही आहे ह्याच्यामधून. असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण आपण बनवून घेतलेलं आहे. थोडं लूजच ठेवायचं आहे कारण आपल्याला हे राऊंड करायचं आहे म्हणून. आता खालच्या बाजूनी थोडंसं राऊंड करत जायचं आहे पूर्ण, कारण ही तार आपण घेतलेली ती बेंड होत असते, त्यामुळे आकार जसा येईल देता येईल तसा देता येतो तो. असं पूर्ण व्यवस्थित हे गोलाकार करून घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूनी हुक येईल असं बघायचं आहे. आता हे आपलं पूर्ण तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, जो आपण कुंदन घेतला होता लाल कलरचा, किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये मोती पण नुसती ठेवू शकता, असं पण ठेवू शकता. पण आता इथं आपण डिझाईन डेकोरेशनसाठी म्हणून थोडं हे कुंदन घेतलेलं आहे लाल कलरचा, तुम्ही वेगवेगळ्या कलरचे पण वापरू शकता. ह्याला थोडं आपण गम लावून चिटकवून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावर हे ठेवायचं आहे असं. आता हे वरच्या बाजूचे जे दोन मोती आहेत, पूर्ण जो राऊंड दिसतो तिथं इथं पण असं लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते वरच्या बाजूनी राऊंड हे होणार नाही आहे, म्हणजे जे आपण आकार केलेला आहे तो व्यवस्थित राहील. आता हे थोडं एक अर्धा तास वाळू द्यायचं आहे. वाळल्यानंतर हे असं सुंदर असे कानातलं आपलं तयार झालेलं आहे. असे दोन करून घेतले आपण कानातले.
तर असे सुंदर असे हे कानातले आपण बनवलेले आहेत. हे तुम्ही लहान मुलींना किंवा कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलींना गिफ्ट म्हणून पण देऊ शकता वाढदिवसासाठी, किंवा आता संक्रांत येत आहे तर तुम्ही संक्रांतीला असे घरच्या घरी आणि स्वस्तात आणि मस्त बनवून तुम्ही हे संक्रांतीला वाण म्हणून पण देऊ शकता. तर अशी गिफ्ट देताना आपण हे असं व्यवस्थित हे का जे आपले प्लॅस्टिक असतं त्याच्यामध्ये तुम्ही हे घालून व्यवस्थित पॅकिंग करून देऊ शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.